शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे.
आ, त्याला बांगला तरी सांगा की त्याला बांगला तरी बसवा तिथे उभा राहिला की.
थाई सफेद जांभळ, श्री तानाजी नामदेव जगताप सर, मुक्काम पोस्ट राजेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणेसाठी लोडिंग चाललं आहे.
अण्णा त्या तिरावडी द्या की त्याला बांगला सांगा
आता काकांनी जी थाई सफेद जांभळ घेतलेली आहे, दोन वर्षाची रोपं आहे, तीन किलोची बॅग आहे. ही जी रोपं आहे त्याचं लागवड अंतर आहे बारा बाय बारा, दहा बाय दहा. एकरामध्ये आपण चारशे पन्नास रोपं आणि कमीत कमी तीनशे दहा रोपं लावू शकतो. रोप लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात फळधारणा चालू होते. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपल्याला ही जी रोपं आहेत दोनशे पंचवीस रुपयांना रोप घरपोच येते. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थाई सफेद जांभळाची माहिती घेणार आहोत. थाई सफेद जांभळ म्हणजे पांढऱ्या कलरमध्ये येतं आणि या झाडाचं जे उत्पादन आहे हे आपल्याला साधारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये जांभळ बाजारात येते. रोप लावल्यापासून एकच वर्षात फळधारणा. डॉर्फ व्हरायटी आहे, साधारण एक चार ते पाच फुटाचं झाड होतं आहे. झाडाला पानं कमी आणि फळं जास्त असणारं थाई सफेद जांभळ औषधी जांभळ म्हणून हे बाजारात विकलं जातं. चारशे साडेचारशे रुपये किलोचा भाव आहे. लागवड अंतर आपण बारा बाय बारावरती केल्यानंतर एकरामध्ये ज्यावेळी तीनशे दहा रोपं लावतो आहे, मधल्या पट्ट्यामध्ये आंतरपिकं घेऊ शकतो. आणि जे जांभळ आपण कोकण भाडून लावतो ते जांभळ उंच होतं आहे. ही डॉर्फ व्हरायटी आहे, त्यामुळे आपल्याला फळे काढण्यापासून ते रोप लावणीपर्यंत जागा आपल्याला कमी लागते आणि कमी उंचीवरती झाडं डेव्हलप झाल्यामुळं आपल्याला फळांची संख्या, फळाची निवड, त्याचबरोबर साईज ही चांगली करण्यासाठी डॉर्फ व्हरायटी असल्यामुळं शेतकरी बंधूंना फायदा होतो आहे.
काय म्हणला मला ऐकायला आलं.
आणि या जांभळाला ताण द्यायची गरज नाही, कारण ऑलरेडी सप्टेंबरनंतर झाडाचे आपण शेंडे कट केले, पाणी बंद केलं की एक महिन्यात पानगळ होऊन झाडाला फुल फ्लॉवरिंग चालू होतं आहे. आता सध्या दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे, तरी पण आपल्या झाडाला आता फुल फ्लॉवरिंग दिसत आहे. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आता ही जी लागवड करताना आपण याला दीड बाय दीड बाय दीड फुटाचा खड्डा पाहिजे, त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, सिमेंट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. शेतकरी बंधूंनी सरी पाडायची आहे. सरी पाडून सरीमध्ये खड्डा घेऊन रोप लावलं तर ते रोप फास्ट वाढतं आणि स्वतः कलमं आपण बांधलेले आहेत, त्यामुळं याचा फायदा आहे. आणि ते रोप काढा बाजूला, आता लावलेलं बघू शकताय. खराब रोप असलं तर गाडी भरताना स्वतः आपण असल्यामुळं रोप बाजूला केलं जाते. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला दोनशे पंचवीस रुपयानं घरपोच येते. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ, ग्रीन डॉर्फ, लोटन चेनंगी लावल्यापासून अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू. महाराष्ट्रात अशा पाचशे बागा लागलेल्या आहेत. सरासरी आपल्याला तीनशे पंच्याहत्तर रुपये नारळ घरपोच येतोय. केशर आंबा महाराष्ट्रात सर्व ठिकाणी सहा वर्षाचं रोप इस्रायल पद्धतीने लागवडीसाठी शंभर रुपयानं घरपोच येते. त्याचबरोबर पाऊण दीड वर्षाचं रोप आहे ते.